G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या थकीत वेतन देयकासंदर्भात सातव्या वेतन आयोगाच्या थकबाकी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बातमी समोर आलेली आहे. राज्यातील बऱ्याच विभागातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना सातव्या वेतन आयोगाचा थकबाकीचा दुसरा, तिसरा, चौथा हप्ता मिळालेला नाही. त्याचबरोबर थकीत वेतन देयकासंदर्भात कोणतेही आदेश पारित झालेले नाहीत आणि या संदर्भात प्राथमिक शाळा शिक्षक सेवक समितीचं अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक शिक्षण आयुक्तांना निर्गमित झालेलं आहे. काय आहे हे परिपत्रक आणि या परिपत्रकाचा फायदा या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सर्व प्रकारच्या शाळातील सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच कार्यरत शिक्षक कर्मचारी यांची नियमित वेतनाव्यतिरिक्त सातवा वेतन आयोग त्याचबरोबर इतर देयके रोखीनं अदा करण्याचे आदेश पारित होण्याबाबतलं अतिशय महत्त्वपूर्ण असं पत्र शिक्षक सेवक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्य सचिव सो, माननीय शिक्षण आयुक्त, माननीय शिक्षण संचालक सो यांना निर्गमित झालेला आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीसच्या आदेशान्वये राज्यातील सर्व प्रकारच्या शाळांचं नियमित वेतनातून महागाई भत्ता वाढ तसेच सातव्या वेतन आयोगाचे हप्ते ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तथापि जे शिक्षक सेवानिवृत्त झालेले आहेत पण त्यांना सातव्या वेतन आयोगाचे लाभ मिळालेले नाहीत अशा सेवानिवृत्त शिक्षक कर्मचाऱ्यांची देयके तसेच कार्यरत शिक्षकांची नियमित वेतनाशिवाय प्रायव्हेट फंड, प्रॉव्हिडंट फंड, वैद्यकीय बिले व पुरवणी अशा अशी जी थकीत रोखीनं मिळण्याची बिलं आहेत ती मिळणं क्रमप्राप्त आहे. तथापि यासंबंधीचं अनुदान प्राप्त असूनही शासन आदेशाअभावी सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना सातव्या वेतन आयोगाचे लाभ मिळत नाहीत. तेव्हा आम्ही या निवेदनाद्वारे विनंती करतो की सेवानिवृत्त शिक्षक कर्मचारी यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते व कार्यरत कर्मचाऱ्यांची इतर थकीत बिले रोखीनं अदा करण्याचे आदेश तत्काळ काढण्यात यावेत व सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना व कार्यरत शिक्षक कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती या पत्राच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे सदर पत्र हे शिक्षक सेवक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं माननीय शिक्षण आयुक्तांच्या आदेशानुसार पुढील काही दिवसामध्ये संबंधित जे सेवानिवृत्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, कार्यरत शिक्षक आहेत त्यांना वेतन थकबाकी आणि सातव्या वेतन आयोगाचे उर्वरित हप्ते जे आहेत ते मिळण्यासाठी या पत्राचा निश्चितच फायदा होणार आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपल्याला सातव्या वेतन आयोगाचे सर्व हप्ते मिळाले का? नक्की कमेंट सेक्शनमध्ये आपलं मत व्यक्त करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.